अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला असं सांगणार, म्हणजे माझे विचार मांडणार आहे की तुम्ही म्हणजे आपण सगळेच एकंदरीत आपण सारखं देवाला फक्त मागायला जातो. कुठल्याही मंदिरात असू द्या, स्वामींच्या मठात असू द्या, अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, देवीकडं म्हणा, देवाकडं, महादेवाच्या मंदिरामध्ये, पांडुरंगाला हमेशा आपण आपलं गाराणं घेऊन जातो, सारखं मागायला जातो. काहीतरी मला पाहिजेच असतं काहीतरी. ज्यांना मुलं नाहीत त्यांना मुलं पाहिजेत, ज्यांना मुली आहेत त्यांना मुलगा पाहिजे, ज्यांना <laughs> मुलगा आहे त्यांना मुली पाहिजेत, किंवा ज्यांना नोकरीत कमी पगार आहे त्यांना पगार जास्त पाहिजे, परत ज्यांना घर आहे पण छोटे मनासारखं नाही आहे त्याला मोठं घर पाहिजे, ज्याला टू व्हीलर आहे त्याला फोर व्हीलर पाहिजे. सगळ्यांना काय ना काय मागायचं असतं. कोण आजारी आहे त्या आजारातून बाहेर पडण्यासाठी मार्ग पाहिजे असतो. सारखं आपण जेव्हा मठात जातो, कुठल्याही देवाच्या मंदिरात जातो, आरतीला उभं राहिलं तरी आपल्या डोक्यामध्ये आपलं मागणं असतं की देवा माझं हे होऊ दे, देवा माझं ते होऊ दे, मला ही अडचण आहे ह्याच्यातून मला बाहेर काढ. हमेशा आपण देवाकडं गाराणंच घेऊन जातो. आपण असा कधी विचार केला आहे की त्यानं तरी किती जणांचं, किती लोकांचं किती गाराणं ऐकून घ्यावं. कधी कधी देवाला पण आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतीलच ना, त्यांनाही वाटत असेल ना आपण कधीतरी फक्त त्यांच्यासाठी जावं, फक्त त्यांना भेटायला की हा बाबा स्वामी महाराज, स्वामी आजोबा तुम्ही बरं आहेत का, तुम्ही शिनलाय का हो खूप, असं नाही का, लोकांचं ओझं वाहून, लोकांचे प्रश्न ऐकून त्यांना पण त्रास होतो. आपण सारखंच मागितलं, सारखं रडलो त्यांच्यापाशी, शेवट ते परमात्मा आहे, त्यांना त्यांच्या लेकरांचा त्रास दिसतच असेल ना. पण आपण कधीतरी खुश होऊन हसत त्यांच्याकडं जावं ना, त्यांनाही बरं वाटेल, त्यांना पण वाटेल ना हा बाबा आहे खुश आहे, समाधानी. मग तसंच आहे ना, आता आपण आईवडील असतो, आपल्या बाळाने जर आपल्याकडं हसत आलं, आपल्याला छान खुश खुश राहिलं, आपल्याबरोबर छान आनंदी राहिलं, आपल्याला किती छान वाटतं, किती आनंद भेटतो. आणि तेच बाळ आपल्यासारखं रडत राहिलं, सारखं दुःखी राहिलं, आपल्याला पण त्रास होतोच ना. मग आपण असं वागलं तर आपल्या पण स्वामी महाराजांना त्रास होत असेल ना, आपल्या पण पांडुरंगाला त्रास होत असेल ना अशा वागण्याचा. मग आपण हा कधी विचार केला की कधीतरी आपण फक्त त्यांच्यासाठी जावं. आत्तापर्यंत नसाल ना गेला, आत्ता नक्की जाऊन बघा, एक वेळेस तुम्ही नक्की जा. फक्त देवा म्हणायचं तुझ्यासाठी आलो आहे बाबा, मला काही नको आहे, तू दिलंय ना, खूप दिलंय, मी खूप आनंदी आहे, मी खूप समाधानी, आणि त्याच्या पायावर डोकं टेकून ये, बघा तुम्हाला किती समाधान भेटेल. हा माझा अनुभव आहे स्वतःचा. मी पण अशीच आहे, मी पण अशीच होते, सारखं मागणं, हे स्वामी असं पाहिजे मला, ते तसं पाहिजे. पण एका क्षणाला, एका क्षणानंतर वाटलं का कवर मागायचं ना, का मागायचं आपण, देवाला सगळं माहिती आहे, आपल्या मनातलं तो आपलं अंतःकरणातलं सगळं दुःख जाणतो, आनंद जाणतो, त्यांना काय कधी आपल्याला द्यायचं आहे ते त्यांनी ठरवलेलं आहे. मग आपण का सारखं त्यांना म्हणायचं की सारखं रडायचं त्यांच्यापुढं, नाही रडायचं, हसत जायचं, त्यांनी दिले ना जीवन, छान जगायचं आनंदामध्ये. ते आपल्याकडे बघून त्यांना पण समाधान वाटलं पाहिजे, नाही बाबा माझं भक्त खूप गुणी आहे, माझं खूप छान बाळ आहे. असं तुम्ही एकदा कधीतरी वागून बघा, बघा तुम्हाला किती समाधान वाटेल. अजिबात वाटणार नाही काय कमी आहे, सगळं सुख भेटेल तुम्हाला.
तर हा मी माझा स्वतःचा पर्सनल अनुभव तुमच्याशी शेअर केला आहे. ज्याला पटलं त्यांनी घ्या, नाही पटेल त्यांनी ठीक आहे. तुम्हाला कधी वाटेल तर आयुष्यात नक्की करून बघा एक वेळेस. सारखं दुःखी होण्यापेक्षा ना आनंदी होऊन बघा. दुःख ना आपोआप आयुष्यात येतं, आनंद ना तुम्हाला शोधावं लागतो आणि ते शोधणंच आपलं काम आहे. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी व्हा, त्यातसुद्धा खूप समाधान भेटतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.